हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे बघा, तनूची झाली आहे शाळेत जाण्याची वेळ आणि तनू मला बाय करते. तर तनू खूप खुश असते पप्पा असे घरी असले की. आणि काल ते सुट्टीवर होते, त्याच्यामुळं त्यांनी तिला शाळेत सोडवलं, नाहीतर मग मला जावं लागतं तिला सोडवायला पण आणि घ्यायला पण जावं लागतं. तर बरं झालं, तेवढीच माझी चक्कर वाचली. तर तनू बाय करते. आणि त्यांनी सुट्टी घेतलेली कारण की त्यांना पण काम होतं, थोडं बाहेर जायचं होतं. तर खूप छोटा व्हिडिओ आहे, 4 मिनिटाचाच आहे फक्त, शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे गेले आहे दोघंजणं बाहेर. आता मी बाकीचं थोडंफार काम आहे ते आवरते. तसं तर काम आवरून झाले आहे, पण कपडे राहिलेले होते माझे धुण्याचे. आणि इथे दुपारी 3-3:30ला पाऊस सुरू झाला, तर मस्त रफ पाऊस होता, बघा तुम्ही. आणि मी थोडंसं रूममधूनच, तर मला वाटलं थोडंसं शूट करावं म्हणून मी थोडंसं शूट केलं. आणि मला खूप छान वाटतं असं पाऊस पडत असला की मस्त शूट करायला. आणि वातावरण पण खूप छान होतं मस्त. तुमच्याकडे पण पाऊस झाला का? तर नक्की सांगा कमेंट करून. आणि इथे बघा, ही क्लिप आहे आजची. तर 2 पोळ्या पडलेल्या होत्या. तर मी म्हटलं मला आहे ना फेकावं वाटत नाही, फेकून द्यावं वाटत नाही. आणि एकतर आम्ही वरती राहतो तर गाय ना येत नाही, दिसत नाही मला, येत असेल खाली पण मी काही बघत नाही आणि मला दिसल्या पण नाही आतापर्यंत इथे. तर त्याच्यामुळं मला ते फेकावं पण नाही वाटत पोळ्या. तर 2 पोळ्या होत्या, तर मी त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या. आणि इथे एक छोटासा कापला, मिरची कापली, हिरवी मिरची होती पण ती लाल झालेली होती. आणि 4-5 कढीपत्त्याचे पानं आणि शेंगदाणे मी थोडेसे बारीक करून घेतले. आता इथं तापलेली आहे कढई आणि कढईमध्ये मी तेल टाकलं. तर तेल थोडं जास्त घ्यायचं, मग छान लागतं. आणि तेल तापल्यावरती मी इथे टाकणार आहे याच्यामध्ये मोहरी. तर आपण जिरं मोहरी टाकू शकतो, ज्यांना नाही टाकायचं ते नाही टाकू नाही नका टाकू, पण ज्यांना आवडतं ते टाका. तर मी इथे फक्त मोहरी टाकली, जिरं नाही टाकलं आणि कांदा टाकून घेतला. तसं पाहिलं तर मला आवडत पण नाही ते खायला, पण तनूला पण नाही आवडत. पण ह्या वेळेस मी थोडंसं बरं केलं तर ते छान लागलं. शेंगदाणे मी बारीक केले. प्रत्येक वेळेस मी शेंगदाणे ना, जे अख्खे शेंगदाणे असते ते बंदे शेंगदाणे मी असे टाकते, ते बारीक नाही करत. तर आता मी शेंगदाण्याचा त्याच्यामध्ये कूट टाकला आज, तर खूप छान लागला, मस्त पोह्यासारखंच लागलं, एकदम भारी. तर मी मिरची, कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता सगळं याच्यात टाकून घेतलं. अगोदरची फोडणी दिली तर मस्त परतून घेतलं. शेंगदाणे मी कच्चेच बारीक केलेले होते मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे मी थोडे शेंगदाणे मस्त परतू दिले. आणि आता मी याच्यात टाकून घेणार आहे यांचा मस्त बारीक भुगा केलेला आहे मिक्सरमध्ये, तर ते टाकून घेणार आणि ते पण मस्त परतून घेणार सगळं मिक्स. आणि थोडीशी मी याच्यामध्ये हळद पण टाकलेली आहे किंचित आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि तनूमुळं मी जास्त तिखट नाही केलं. ज्यांना आवडत असेल ते याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडर पण टाकू शकतं, पण मी नाही टाकलं मिरची पावडर तनूमुळं, कारण की तनू तिखट खात नाही. आणि आता मी टाकलेलं आहे इथे सगळं मिक्स करून घेतलं, भुगा टाकल्या आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर चला आता फायनली आपलं खाण्यासाठी पोहे तयार आहे. पोळ्यांपासून बनवलेले पोहे तर खूप टेस्टी झाले होते. मी मस्त गरम गरम खाल्ले, तर मस्त नाश्ता झाला. चला मग बाय.